हॅलो, हा बोल ना. कोणाला पोरगं झालं? अगं बाई, चांगले बाई, दुसरं पोरगं झालं का? आमच्या इथं दोन काट्या आहेत बा. आणि आता काय माहित आता काय आहे परत, दोन्ही पोरी झाल्या. काय करते, पोरग पाहिजे ना वंशाला दिवा. आणि त्या पोरीला कवर काय करत बसायचं. बरं बाई, तुमच्या घरात पोर आहे. आला का बैस.
कोणाचा फोन होता?
मैत्रिणीचं त्यांचे तर दोन दोन पोरं झाले तिच्या पोराला, आणि आपले तर एक नाही अजून, दोन्ही पोरीच निसत्या.
हा मग आप अरे आहेत की पोरग काय आणि पोरगी काय सारखंच असतं ना, असा भेदभाव करतात का?
हम्म इकडे ये ग.
अरे आई तू पण एक पोरगीच आहे, तुला पण काय पाहिजे का?
अरे मी पोरगी, मग काय पोराला सगळ्या पोरीच होऊ द्यायच्या का?
अरे मग त्यात काय असतं?
त्यात काय असतं म्हणजे पोरग पाहिजे वंशाला देवा पाहिजे. हे घर हे सगळं आयुष्य आराम कोणाला आहे? हा
अरे आई असं काय नसतं, ह्यो माणसाचा गैरसमज आहे की पोरग असलं म्हणजे वंशाला देवा लागतो.
अरे पोरगच वंशाला देवा असतं, गैरसमज नाहीये. जुने पुराणे लोकांची ते म्हण आहे ना, ते पाहिजेच वंशाला देवा. मग हे काय पोरींच्या भोवती घालायचं का? घर दार गाडी हे सगळं आयुष्य आराम हे वावर सगळं काय करायचं त्याचं? हा
अरे मला सांग बरं, जर ह्या पोरीसाठीच केलं तर काय होईल ह्या ह्या सगळ्या गोष्टी?
अरे पोरींला कुठं आपण कमी करणार आहे? मी म्हणते का तुझ्या पोरींला कमी नाही करायचं, पण नाही पोरींचं आपण काय करणार, शिक्षण करून देणार, त्या नवऱ्याच्या घरी जाणार, मग आपल्या प्रॉपर्टीला वारस नको का?
अरे नवऱ्याच्या घरी गेला म्हणजे आपला आपला काय त्यांच्यावर हक्क सुटणार आहे का? हा बाप म्हणून तर मीच राहणार आहे ना.
ते काय ग हा हो इकडं यांना सांभाळीत बसा नुसतं.
यांना सा तुला काय काम आहे त्यांना सांभाळीचा दिवसभर.
अरे सांभाळते ना मी, पण पोरग आण होऊ दे ना, मग बघ कसं घेऊन खेळते त्याला.
आई तुझं लय अवघड आहे इकडे, पोरग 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 करून मोकारच तू नुसतं.
आली ही पण यांचा नुसतं दिवसभर काम करा यांचे, हे करा ते करा. वय का तुझ्या बापाकड.
बस बाळा जाऊ दे आपल्या इथं.
हम्म ती दुसरी कुठं हिंडा ती, तिला बघा.
बरं जाऊ दे, ती बारकी आता ती काय ती फिरणार इकडं तिकडं.
हम्म
बरं जाऊ दे, मी जातो, तुझं चालू दे. काय म्हणलं कालवा चाललाय सकाळ सकाळ.
काय कालवा, रोजच कालवा असतो. एका दिवस कालवा जात नाही. हा या दोन दोन कारप्या सांभाळायचं ताण माणसाला. चला येते तुम्हाला खायला. पोरग असतं एखादं तर किती मस्त झालं असतं. इकडं
शीत बसायला रानात गेलो का म्हणा होतोय.
रानातले काम कवर करायचे आता.
हित नाही, हिथं बसून मास येतं काय?
तुम्हाला काय टॉवेल बिवेल भेटत नाही काय?
अरे मग बायकांच्या साड्या कशाला असतात?
हा तुम्हाला हात पोसायला
तुम्हाला जमतं नाक पुसायला? त्यांनी अगोदर नाक तर नव्हतं पुसलं त्यांनी.
लय शेंबूड होता त्याच्यात.
अगे गे.
काय तुम्ही न काय मला न्यायचं राहणार.
चल रानात जाऊन येऊ. का
काय डोक तुम्हाला काही समजत का हो? तुमचं काय चालतं नाही काम खाणं नाही काम, तुम्हाला कळतं घरात काय चाललंय काय नाही? त्या पोराला काही म्हणायचं बोलायचं
का आहे ना तू आई कशाला आहे?
इतकं आजपर्यंत आईने बोलायचं का? मग बोलू बोलू कटाळा आला मला त्याला बी तुम्हाला बी.
काय मलाच कळत नाही यार तुमचं आहे ना, नुसतं नुसतं तुम्हाला उठलं की नुसतं त्यांच्याच माग लागत. काय चाललंय ना,
तुम्ही ना त्याला सांगा काय पैसे लागते ते लागू दे म्हणा, पहिलं ते चेक नीटनाटकं कर आणि पोरगच होईना असं काहीतरी कर. एक तर त्या दोन काट्या सांभाळ सांभाळ कटाळा आलाय मला आता.
काय म्हातारे झालेत का ते?
मग काय असं पोरगी लग्नाला आलो पोरग होईन का त्याला?
अरे पण मग चाललंय ते काय हातात आहे का त्यांच्या तरी आणि आपल्या तरी? ते परमेश्वराची देणगी काय होईल त्याच्यात समाधान मानायचं. हं?
कसं काय तुम्ही असं म्हणू शकता, मला काहीच कळत नाही.
अरे मग आता स- बरं, मी म्हणतो समजा पुरीच झाल्या
बरं जाऊ द्या, तुम्हाला वाटत नाही आपलं एवढं चांगलं घर आहे, सगळी प्रॉपर्टी, मग याला वारसदार पोरग पाहिजे काय पोरींच्या हवाले करणार आहे नंतर?
आहे ना, मग आता काय होईल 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 आता परत आता आहे की नाही काय
मला तर इस्टेटीचाच विचार करू करू असं डोक्याला ताण होतोय माझ्या.
बघू. नाही नाही काय आज
काय जावयाच्या भोवती जात हेच टेन्शन येतंय मला.
नाही झालं करू काहीतरी वेगळा विचार. मग काय करते अजून अजून एकदा तर एक तर दोन पुरी आहेत म्हणतो, अजून एका दोन चान्स नाही झालं तर मग बघू दुसरी कर आणून देऊ लग्न करून.
काय
मग काय करणार?
तुम्हाला तर काय,
लय घाई केल्यावर परत ते पुरीच बाप काय म्हणे. काय होतं, आपण समाजात वागवतो, आपल्याला थोडासा मान पान आहे. तू सांग बरं, आपण जर त्या सोनाला व्यवस्थित नाही जपलं, नाही जीव लावला तर लोक आपल्याला नाव ठेवतील. आणि नुसतं पोरग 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 असं. तुझी एक मैत्रीण आहे, तिने एका पोरी ऑपरेशन केलं, बरोबर आहे की नाही? ती क्लास वन अधिकारी आहे. तर मग जे आहे त्याला जीव लावायचं, त्याला मोठं करायचं, शिकवायचं. काय म्हणणं आहे तुझं? हं? ते त्या पोरीला आहे ना लय त्रास नको देऊ. एक तर पोरी भेटत नाही तर कोणते कोणते बरं ते लेकरू बी चांगले, आपल्याला दोघाला जीव लावतो. होत असते लय उगा तीच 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 डोक्यात आपलं भूत नाही हे करून बसायचं.
अहो तुम्हाला काही कळतं का? हे सगळं आयशो आराम हे सगळं पोरग नाही झालं तर पो नात जावयाच्याच हवाली का राहावं लागल ना. हा तुम्ही खुशाल ते विचार घेऊन बसलात का नाही पोरगी पाहिजे, पोरीचंच काय होतंय. अहो पोरगी नाही मला नातूच पाहिजे, नाताशिवाय काही खरं नाहीये. नंतर म्हातारपणी पण त्यांना पण पाहिजे ना लेक, का ते जा ना त्यांच्या जावायच्या दारात जाऊन बसतील? विचार करा तुम्ही थोडाफार. तुम्ही उलट त्यांना समजूत घालता. तुम्ही म्हणा ना बाबा होऊ दे पोरग एखादं, झालेत ना दोन पोरी आता.
नाही तर मग सांगा ना त्याला दुसरी बायको आणायची.
हे बघ, दोन पुरी आहेत ना, मग तो अजून एक दोन पुरी झाल्या तरी आपल्याला लोक नावं ठेवणार नाहीत. पण जर का आपण तपासायचं आणि ते गर्भपातन त्या भानगडीत पडलो ना, कार्यक्रम लागेल, त्या पोरांचा बी लागेल आणि आपला बी लागेल. काय समाजात किंमत राहील का? कशासाठी मोकर डोक्यात खूप. आणि लई मी म्हणतो आता ठीक आहे, हिला पुरी होत्या म्हणून दुसरी बायको आणली करून, आणि तिला बी परत पुरी झाली, मग काय करणार? तिसरी आणायची. काय का तुम्हाला, मला काही कळा नाहीच ना. आणि थोडासा माणसाला धीर असावा, आपण कोणाचं वाईट केलेलं नाही. तुला वाटतंय ना पोरग, तर त्याला त्या पोरीला आता पोरगच होईल, कशाला टेन्शन घेते मोकर? अरे स्वतःच्या लेकराला जेवढा जीव लावतो तेवढा लाव ना ते बी लेकराला. काय यार, मला काही कळतच नाही तुझं. हम्म?
तिला जीव लावते मी, त्या दोन काट्यांना पण लावते, असं नाही लावित असं नाही ना.
तुझी म्हणजे तुझी पोरगी आली किती मस्त तिला मग ही देऊ का ती देऊ का, तसं हिला म्हण नाही. हा आजच जायचं काय? चलते. आठ दिवस म्हणलं हे तर सारा धिंगाणा होईन, उसाला तोड बसायची. ही बाया माहिती ना तुम्हाला आमची, तशी काय राहणार. बरोबर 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 ठीक. नाही तुम्ही थांबा आठ दिवस, पण मी ना एक पाच सहा दिवसात फिरेल माग. घरचा लय गोंधळ होतो. चल चल.
कोणाच फोन होता?
ती एक नाही करत, ती कृषी विभागाची एक ही कार्यक्रम आहे ना, कृषी मेळावा पुण्याला, तिकडे जायचे.
हा हा किती दिवस?
मेळावा मग सात आठ दिवस चलतो, पण आता एवढा वेळ थांबायला आपल्याला ऐक
मग काय झालं तुम्हाला थांबायला?
लोक.
हा
अरे लोकांच्या बायका नवऱ्याला जाऊन देत नाही तर काय काम आहे तू म्हणतो, म्हणजे तुला असं वाटतं नवऱ्याने फिरलं पाहिजे.
जा उलट राहा तुम्ही आठ दहा दिवस तिकडं.
काय तुला घेऊन जाऊ का? चल का?
मी नाही येत, मला इथं ले
अरे परत म्हणते मला फिराय नाही नेत, फिराय नाही नेत, आता घेऊन जातोय तर.
अहो हे पोरी सांभाळायची इथं मी, तुम्ही जा तिकडं दहा दिवस.
हा लेकर लेकर सांभाळायला पाहिजे ना.
हा मग नको का आजी इथं.
धर पिशवी, चल माझी जातो.
हा
जेवायला केलं, जेवली का?
हा हा हो पुढं तुम्ही आले, मी पिशवी भरून दे.
काय मलाच पुढं घालशील काय तू?
अहो अहो, मला ना थोडी भीतीच वाटते
कशी?
आईची.
अरे
अं, आपण कसं सांगायचं त्यांना?
मला पण टेन्शनच आलं. एक तर पहिल्या दोन मुली इथं आणि आईला आधीच वंशाचा दिवा हवा होता. त्यातली त्यातली आता तिला जर सांगितलं सोनोग्राफी तिसरी बी मुलगीच निघली. आई मला नाही वाटत शांत बसेल म्हणून. आता लय मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे.
मला तर खूप भीती वाटते. मला आधीच तर खूप ओरडतात.
अरे तुला माहिती आहे ना मी असा मुल मुलगा मुलगी भेदभाव करत नाही, पण आईच्या डोक्यात काय भरले मला माहित नाही ना.
अहो पण बरोबर आहे तुमचं, तुम्ही करत नाही, पण आईला कोण सांगणार समजून?
हा ना यार. चल आता बघू काय होईल ते.
आता येणार आहे, तोंड तर द्यावाच लागणार आहे ना तिला आपल्याला काही पण केलं तरी.
बरोबर आहे.
चल बघू आपण, चल जाऊ दे, नको विचार नको विचार करू, चल जाऊ दे.
आले का दवाखान्यातून?
आलो ना.
काय सांगितलं डॉक्टरनी?
अ, ते
हा पटकन सांग, सांगितलं असेल परत काहीतरी सांग लवकर. काय म्हणले डॉक्टर?
काय नाही एवढं काय तर डॉक्टरचं काय म्हणावं घ्यायची.
एवढं काय तो म्हणजे काय सांगितलं त्यांनी? पोरीचे ढीग घाला घरात. जो थोबड पाहून आहे ना तुमचं तेच कळतंय. डॉक्टरने परत पोरगीच सांगितली असन.
अगं आई तुला काय समजतं का? एकतर ही चेक करायला असं काही देणं गुन्हा आहे तो, आणि डॉक्टर लोक करीत पण नाही सोनोग्राफी, माहिती आहे का तुला? आणि सांगत तर बिलकुलच नाही तर मुलगा आहे का मुलगी. मरणाचा त्रास झालाय आम्हाला एक इथं. तुला काय,
तुम्हाला शिकव आता काय चांगलं आहे आणि काय वाईट आहे.
मी मी काय म्हणते, बाद झालं ना दोन मुली, कशाला पाहिजे मुलगा?
तू काय म्हणते, तू शिकवणार आहे का आता काय करायचं ते?
तसं नाही सासुबाई, पण त्रास होतो खूप.
त्रास होतो म्हणजे घरात वंशाला दिवा पाहिजे, कळलं?
तिला कशाला काय म्हणते का तू आई, तुला काय समजतं का?
तू आवाज खाली कर. सांगितलेलं कळत नाही. एकदा दोनदा झाले ते करून टाकलं, परत त्या दोन पोरी घरात आणि अजून पोरग व्हाय ना तुम्हाला.
अहो पण याच्यात काय माझी चुकी का? मला मुलगा होत नाही.
मग कोणाची चुकी आहे याच्यात?
अहो असं थोडी आहे की मुलीची चुकी असते,
तुझी चुकी आहे.
पण मूल तर झालं नाही हे महत्वाचं आहे.
अगं मूल झालं म्हणजे त्या मुली झाल्या तुला.
अगं आई तुला काही समजतं का नाही रे?
आता तू काय समजून सांगतो? अरे तुम्हाला समजतंय का नाही? मी तुम्हाला तेच समजून सांगू राहिले. दोन पोरी आहेत, पोरग होऊ द्या.
अरे पुरगी पुरगी पोरग नुसतं करून कवर भेदभाव करणार तू असं?
भेदभाव काय मला माहिती नाहीये. हे पोरगच झालं पाहिजे आता ह्या वेळेस.
अहो सासुबाई, असं थोडे की आम्ही प्रयत्न करत नाहीये, आम्ही प्रयत्न करतोय मस्त, पण त्याला यशच येत नाही तर आता काय करायचं?
पोरग झालं
तू मला काही शिकू नको. तू ये ना जे सांगितलं ना तेवढं ऐकत आहे. तू हिला सांग नीट काय आहे ते. आणि पोरगच झालं पाहिजे यावेळेस. तुम्ही दोघांचं घराणं मी अजिबात ऐकणार नाही.
अहो आता कसं समजून सांगायचं त्यांना, हे काय आपल्या हातात आहे का?
नको टेन्शन, जाऊ दे, चल बघू आपण काहीतरी. चल.
काय बाई, हा बाबा गेला सात आठ दहा दिवस तिकडं. वावरात जा आपण बघा. ए, माणसे!
बोला ना सासुबाई.
वावरात जायचंय.
हे काय आता हेच घेऊन चालले होते, म्हटलं येताना मग करडीची भाजी बी आणता येईल.
हम्म आवर ते पो ह्या पर पुरीला कुठे ठेवायचंय?
अं, आता ह्या मग आप एकट्या कशा राहणार घरी?
खेळते नाही घरी, खेळा का तुम्ही?
बाळा ज्ञानूला सांभाळ बर का, मी उसरा तिला सांभाळ बर का चांगलं,
चल राहते त्या घरी.
काळजी घ्या. आणि तिला भूक लागली ना तर दूध द्या ना बाबू, ना ना मी येणार आहे परत. हा ओ तिला सांभाळ ग.
चल चल खेळते नाही, तिला सांभाळ ग.
चल ग, लय काम करणार आणि तिचे डोकं बिकं बांधून आली.
नाही अं, मी काय म्हणते सासूबाई, तिथलं मी खुरपून घेते तेवढं हे आहे का ऊस ते जाळ्याला ते तिथं टाका बरं तेवढं.
हा अ, तू शिकवशील का मला आता कसं करायचं ते?
अहो तसं नाही, आपलं रान पण चांगलं दिसलं पाहिजे ना, ते ते टाकून आता तेवढं मी तिकडलं करते.
हा
हा.
हा, तू जाय, शिकवू नको मला कसं काम करायचंय ते माहिती मला, काम करणार आहे तू पण. तुला आणलंय कशासाठी इथं? तू जाय ना, बेतच करते मी आता त्याला बी कळन मग आता काय चीज आहे. तुला ना पोरग होत नाही ना तर तुझं आता ना इथं काटच काढते मी आता. हा किती दिवसाची वाट बघते मला नातू होईन नातू होईन, तू मला नातू देऊ शकत नाही. बघ आता इकडं वावरात कोणी दिसतंय का? कोणीच नाही दिसत इकडं आता, सगळं वावर मोकळं, इकडं वावरवाले कुणीच आलेले नाही दिसत. हिला आहे ना मी आजीचा आहे ना काटाच काढीते. आवरलं का?
हा हे काय उरकूच राहिले, आधी म्हणलं एक हे झालेलं आहे ना ते ऊसाचं ते टाकून घेते.
हा हा हे गवत बिवत चांगलं घ्यायचं बाई.
हा
काय आता तुला बोललं तर वाटत असं सासूला बोलती, पण आता काय करते, बोलावं लागत हाय की नाही? तुला काय म्हणशील लयच आपली सासू खडूस आहे बाया, पण आता लोक सांगत आहेत ना मला पोरं हिला नातू आहे तिला नातू आहे, तर मला वाटत तसं. मग तुला काय राग बी येत नाही ना?
नाही सासूबाई, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहेत ना, तुमच्या बोलण्याचं कसं काय राग येईल?
नाही ना? हा खुरप मग. हा
शेवटी किती काही झालं तरी सासू ही आईच असते ना, मग तुमच्या बोलण्याचं कसं काय वाईट वाटून देईन मी.
हा मग हम्म हे असं नाही ओढायचं, हे असं खुरपायचं असं. हे असं ओढल्यावर कसं काय खुरप न होईल? हे असं चांगलं खुरपी जाय जरा. हे हे गवत गेलं पाहिजे ना निघून तर.
हम्म बरोबर आहे. सासूबाई अचानकच तुम्ही असं का बोलायला लागलात?
हम्म
म्हणजे तसं नाही, म्हणजे नाही का आधी तुम्ही इतकं मला हे करत होता, मग अचानकच हा प्रकाश कुठून पडला?
अचानक म्हणजे पाय आता तू सून नाही का माझी? हं? तसं काही नसतं, तर बोलावंच लागत सासू म्हणल्यावर. बरं आता काय करते आपलं, घे उरकून हे सगळं गोळा करून टाकायचंय त्याच्यात. हम्म.
बरं मग मी एक काम करते, एवढं मी तिकडे टाकून येते विहिरीच्या कडेला नाही का.
हा हा आणि त्या पोराचा काही फोन बिन आलता का तो नवऱ्याचा?
हा कोणत्या पोराचं? नाही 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 नाही
केव्हा येणार आहे त्यो?
काय माहिती अजून फोन नाही आला, फोन आल्यानंतर बघते.
कुठे गेलेला आहे मग नेमका?
असतील ते तिकडंच घरच्याला तिकडं खाली.
दोन तीन तास येणार आहे का नाही येणार?
अं, नाही येणार आहे बोलले ते.
नाही येणार का दोन तीन तास?
हा दोन तीन तास नाही येणार.
असं आहे का?
हम्म.
हा तो सासरा पण आज काही येत नाही आजच्या दिवस. आता आपणच एवढं उरकून घेऊ मग काय, दोघीच आहेत आपण इकडं.
हा ना मग काय तर उरकून टाकू, होऊन जाईन ते एवढं चार पाच वाजेपर्यंत होऊन जाईल.
हा हा ते हे उच हा
बरं हे तोपर्यंत तुम्ही हे करा, मी आलेच हे टाकून तिकडं नाही का.
बरोबर. तुला गोडीत घ्यायला आडले मी, गोडीत घेते म्हणे, पडलंय माझं तुला गोडीत घ्यायपाशी. तुला कसं आता तुला घरी नेणार नाही मी, तेवढं लक्षात ठेव.
मग आपल्याला तर काय बाई उखाड बसणं होत नाही खुरपाय खारपायला.
अ, सासूबाई थोडं टाका बरं ह्याच्यात.
हा बस ना बस जरशी बैस तू, लय दमली काम केलंस तू, बैस.
नाही
लयच काम करते मानसी तू.
करावं लागतं मग सासूबाई, मी नाही तर कोण करणार?
हम्म हा बाई तर आता बाटली नाही आणली पाण्याची तू.
पुढे जाऊन मलाच बघायचं सगळं. अरे ते मला लक्षातच नाही राहिलं घरून आणायची.
आता इथं पाणी भरून नाही ठेवलं वावरात आपण.
मग आता
आता काय करते तिथं बादली तेवढं पाणी शेंदून गार आण जरा, गार वाटून पाणी प्यायला लयच ऊन झालंय.
अह, बरं आणते मी.
हा चांगलं मस्त विहिरीतलं पाणी काढून आण बरं होय.
बरं चालेल, एवढं भरून ठेवा मग मी टाकून देते.
हा ठेवते मी तुझा. अगं काय होतंय?
नाही नाही
कवाची पाणी शेंदी ती तू, पाणी कसं आहे ना अजून तुला? काढ ना नीट बादली का नाही अजून बादली?
मी वरतीच याय ना ती.
का ग तुला काय वाटलं इथं काय तुला पूजा करायला आणलंय मी तुझी? हा
म- म्हणजे सासूबाई आई ग.
म्हणजे म्हणजे नाही म्हणजे इथं आहे ना तुला. हा कळलं का तुला कशासाठी आणलंय? हा
काय झालं गाड्या? पोरगी पडली का विहीर? अगं बाया बाया बाबा,
आयो माझी सुने विहिरीत पडली ओ लोक. अगं बाई मानसी, अगं bye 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 bye, अहो माझी सून विहिरीत पडली.
I I काय झालं गाड्या? अहो मावशी काय झालं? अहो आता मला पवायला येत नाही, मी थांबा फोन लावतो फोन.
अगं बाया मानसी, अगं बाई, अगं पाय घसरलं हो तिचा.
थांबा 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 थांबा, गडबड का माग सर माग सर.
मानसी मानसी,
कुठं कुठं हो? अहो ती पोरगी विहिरीत पडली.
काय
अहो लवकर बोलवा हो त्यांना, लवकर बोलवा.
अहो
मानसी विहिरीत पडली? अरे एक मिनिट एक मिनिट. अनिकेत, अरे उचल ना. हा अनिकेत, अरे कुठे आहे तू?
हा बोला की. काय इकडे रानात बांधावर.
अरे तिकडे जा विहिरीकडे, तुझी बायको पडली विहिरीत वाटतं. हा जा, तिथं कोणीच नाहीये.
बरोबर, लगेच लगेच जातो.
हा लगेच जा, आलो मी पण तिकडं. जावं लागेल पटकन.
मानसी, मानसी,
आता काय करू बाई माझी सून.
मानसी, मानसी, ए मानसी, मानसी उठ उठ उठ, बाहेर निघ, बाहेर निघ.
बाई अगं बाया
चल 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 चल. काय झालं गाड्या?
मानसी, मानसी,
मानसी, मानसी बरी तू? अगं बाया,
मानसी, मानसी इथं बस, बस. मानसी बस खाली. हा तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे बाबा पुरीला काय रे?
मानसी कशाला गेली तिकडे हिरीकड?
हा काय रे बाबा,
काय गरज होती तुला जायची तिकडे?
अगं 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 मानसी
काय करणार लेकराला?
अशी ऐक की, अशी कस काय पडली तू?
मी म- मी ना ते
काय नाही खरं गडे पुरीच.
सासू सासूबाई
काय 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 सासूबाईंनी पाण्याला पाठवलं होतं.
सासूबाईंनी सासूबाई
ढ- ढकललं.
काय आहे तू ढकललं?
नाही नाही नाही, अरे मी पाणी बी घ्यायला पाठवलं
त्यांना त्यांना मुलगी पाहिजे ना, सर मुलगा मुलगा पाहिजे,
बरं झालं वाचली ना,
हो वाचली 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 सर.
मला मुलगी झाली.
बरं झालं. अरे मला माहिती होतं ही पोरीला पोहता येते, पण तरी मी बी लय घाबरलो.
मी ढकल सा
कशी पडली तू विहिरीत?
सासूबाईंनी ढकलला ढकललं मला.
नाही. अरे ढकललं कशाचं पाणी आणायला आलो.
अरे तुला लाज कशी वाटत नाही? तुला पोरग पाहिजे, पोरग पाहिजे, तू ढकलली. मॅडम शिपाई घेऊन जा पहिली,
उचल उचला उचला उचला
नाही बसू तिला, बसू द्या.
तिला घेऊन जा, तिला बसू दे.
अहो मी तिला पाणी आणायला खुरपत होतो आम्ही इथं, पाणी आण म्हणलं प्यायला.
काय नाही
हे बघ बाई,
आहे
काय नाही,
तिने स्वतःच्या तोंडाने कबूल केलंय की ती तुला पाण्यात ढकललंय, की तू तिला पाण्यात ढकललंय.
शिला घेऊन जा.
तुला घेऊन जावं लागेल.
तुम्ही येडे झाले का? तुला कळत नाही का?
मग अरे तू प्लॅन केलास,
तुला काय वाटतं काय?
प्लॅन कस काय करीन मी?
मग
तिला विचारा, पाणी काढायला गेलती मी, तिला पाणी आण म्हणलं प्यायला.
शिला म्हणलो होतो मी तिकडं चाललोय, तिकडं कार्यक्रमाला चल.
मला तुमचा गोंधळ ऐकायला टाइम नाही.
मला तरी म्हणलं सकाळी इतके गोडी
मला तुम्हाला अटक करावी
अहो सकाळी पोरगी
गोडीने कस काय?
लागेल आणि तुम्हाला यावं लागेल पोलीस स्टेशनला.
खुरपत होती.
विषय संपला.
थांब थांबा थांब.
चला
सा सासूबाई मला वाटलं नव्हतं तुम्ही या थराला जाता म्हणून.
लेकरू वाचलं, जाऊ दे,
अहो मी पण तुमच्या मुलीसारखीच आहे ना हो. आणि मुलगी झाल्यावर काही गुन्हा आहे का हो? ती बी एक लक्ष्मीच असते घरातली. पण आजकालच्या ना लोकांचे विचार लय घाण झाले, त्यांना नुसतं वंशाचा दिवा पाहिजे का तर तो वंशाला पुढे नेईन म्हणून. शी खरंच.
नको टेन्शन घेऊ, तू वाचलीस ना बा.
होईन मुलगा.
चला पोलीस स्टेशनला.
तिला घेऊन जा. आणि बघ अजिबात वाईट वाटून देऊ नको. तुझी आई जाऊ दे जेलमध्ये.
अ
हा नाही नाही, तू तुला आहे ना, तुला जेलमध्ये गेल्याशिवाय तुला आहे ना तुझी बी ना जराशी अक्कल ठिकाणी व्हायची नाही.
माझा हात काय ओढताय तुम्हाला?
तिला मी दहा वेळा सांगितलं होतं बाबा नको असं वागू.
अरे पण तुला काही कळतंय काय मी तुझी?
काय तुला काय कळतं का? काय कळते का? हे असला ठरवलं तिने मला वाटलं नव्हतं.
ए बाई, तुझी कंप्लेंट मला लिहून घ्यावी लागेल. इथं बोलत थांबायला मला टाइम नाही. चल.
अहो
जा
अहो पोरगी सकाळी खुरपत होती. अहो गव्हाची काय आता गव्हाचं खुरपान चाललंय लेकरू.
कामाची पोरगी हो, काय सांगायचं. नशीब मी नेमकंच आलतो
हा
अहो तरी म्हणलं बाबा आज ही इतकी कस काय
पुण्याहून, नेमकंच आलो, नेमका फोन आला
तुम्ही कुठे गेलता?
गोडी गोडी
अनिकेत कुठे गेलाय?
पुण्याला गेलो.
गोडी गोडीने घेऊन आलती तिला इकडे माहिती का?
ही काय तिला हे कांड करायचं होतं. जाऊ दे, लेकरू वाचलं, चला
काय लक्ष ठेवाय पाहिजे तुम्ही.
पण नशीब ना तिला पावाय तरी येत होतं.
होता येत होतं म्हणून वाचलं.
चल मानसी जाऊ. पण बाबा आईचं कसं करायचं?
तिला काय, तिला फटके पडले पाहिजे दोन चार.
अहो पण
सगळ्यात महत्वाचं विहिरीत पडलं मला माहिती होतं पोरगी मारणार नाही, हिला पावता येते. पण आता तिने हे कृत्य केलेलं चांगलं आहे का? हम्म?
नाही ना बरोबर,
पोलीस बी येत ना, पोलिसांना मीच सांगून आणले, दोन चार फटके देते, कंप्लेंट नाही, गुन्हा नाही. मला वाटत नाही का इज्जत जाईल आपली.
नाही ना बरोबर.
जरा फटकू दे म्हणजे परत उद्योग नाही करणार. नका टेन्शन घेऊ तिची. संध्याकाळी तिचे आहे ना मॅडम आणून सोडून गेल.
बाबा तुम्ही हे बरोबर केलं. सारखा मुलगा मुलगा करून तिने पार मानसीला वैताग दिला होता.
नाही मग तुम्ही ना पोलीस स्टेशनला फोन केला, एक नंबर काम केलं माहिती का?
मुलगा मुलगी असा मुलगा मुलगी भेदभाव नाही केला पाहिजे.
मग कशासाठी करायचं?
आणि तुम्ही पण तिला जरा चार दोन फटके जास्त टाकायला लावा. आता मी तर नाही मी नाही सांगू शकत माझ्या आईला हाना म्हणून, पण दोन चार फटके जरा जास्त टाकू दे म्हणजे जागे होईन ती.
मी सांगतो ते मॅडम,
हा चल मानसी चला.
हिला दवाखान्यात घेऊन जा.
हा चल मानसी.
मुलगा होत असतो.
दवाखान्यात घाबरले असेल लेकरू.
हा, नेतो नेतो, चला.
ओ मॅडम नका नेऊ हो मला.
बस गाडीवर,
ओ मॅडम,
बस गाडीवर.
ओ मॅडम मी पाया पडते, मला नका नेऊ हो.
का तुझी लेक असती तर, हं?
मॅडम मॅडम ओ मॅडम ओ मॅडम मॅडम
तुझी लेक असती तर, तुझी लेक असती तर असं ढकललं असतं का? तिला पोहता येत होतं म्हणून, तिला पोहता येत होतं म्हणून ती पोरगी वाचली. हा, तिला पोहता आलं नसतं तर? हा, लोकांची लेकरं सून करून घ्यायचे आणि असं असं मारायचं.
ओ मॅडम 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 आ मॅडम तुमच्या पाया पडते हो मला.
येतं का पोहता? हा, आत्ता पाया पडते, आत्ता पाया पडते का?
ओ मॅडम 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 मॅडम
उठ उठ.
अहो मॅडम मॅडम मारू नका हो, नाही करणार मी आता तसं. मॅडम मला माफ करा.